आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ulhasnagar crime ब्रँचने दोन अट्टल चोरट्यांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून दोन रिक्षा आणि एक बाईक हस्तगत करण्यात आली आहे. संतोष पाटील आणि संजय मकवाना अशी अटक करण्यात आलेल्या चोरट्यांची नावं आहेत. मागील अनेक महिन्यांपासून परिमंडळ चारमध्ये या दोन चोरट्यांनी धुमाकूळ घातला होता. त्यांना पकडण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. अखेर उल्हासनगर क्राईम ब्रँचने गुप्त माहितीच्या आधारे या दोन सराईत चोरट्यांना बेड्या ठोकल्या आहेत. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.